तर नमस्कार मंडळी, आता मला सांगा मंडळी, तर चिंगे स्वयंपाक करते बराबर? चिंगे, तू तुझ्या जागी बरोबर आहे, बरोबर आहे ना?
नाही.
नाही, मला सांग.
माझ्या जागी नाही, मी बाहेर गेले.
तू तुझ्या जागी बरोबर आहे, बरोबर मला कळलं. आता मला सांग, इथं संडासची टाकी बांधली आपण, तर एक चूक कोणाचं आहे?
तुमचं.
मला सांग, चूक कोणाचं आहे? तू इथं स्वयंपाक करणार बरोबर, आपले आपण कुठं जाणार? इथं जाणार. कुठं स्वयंपाक इथं करणार ना?
हा.
ना आपण कुठं जाणार? याच्यात.
हा.
चूक कोणाची आहे?
तुमची आहे.
कस काय? डोकं कोणी लावलं?
कस काय? डोकं कोणी लावलं म्हणजे?
आत्ता मला पस्ता यायला लागलं, मला आजचाच सुचलं. एवढं 15 एकर रान पडलेलं इकडं आणि इकडं, तू इथंच का बांधायला लावलं मला? नाही मंडळी, आता तुम्हीच सांगा.
तुमच्या घरच्यांची जागा आहे ना सगळी, मग सगळं पटांगणात बसायला.
अरे पण तुला पुढं नव्हतं का जागा बांधायला संडास? हा, पुढं डोकं ठेवलं होतं तू बांधायची वेळी. आता हे कोण पाडीन आणि कोण भरपाई देईन त्याचं?
तुम्ही कोणाकडे ठेवलं होतं डोकं मग बांधायला?
हा, अरे कमीत कमी आकली पाहिजे ना आपल्याला. इथं संडास बांधल्यानंतर इथं आपल्याला स्वयंपाक करता येणार आहे का?
एवढी अक्कल नको आपल्याला.
हा,
आता इथं संडास बांधलं तर पुढं चूल ठेवता येते.
पुढं पूल पूल कुठं पूल काय म्हणते, चूल कुठं पुढं ठेवणार रे? डोकं नसल्याने काम करतात. एक अक्क किती पैसे गेले याला माहितीये का? जवळजवळ 17-18 हजार रुपये वाया गेले एवढेच टाके बांधायला. मंडळी, आता तुम्हीच सांगा राव, एवढं खर्च करून नाही, एवढा खर्च करून काय उपयोग होते का गचिंगी? नाही, डोकं लावायचं ना जरा फार.
नाही नाही, गॅस तुम्ही याच भरून आणत असेल राखेलच नाही का? गॅस स्वयंपाक करून खातच नाही.
मग इथं ही जागा अख्खी वाया जाते, ती कोणाला देऊ आता? ही जागा वाया जाणार आहे ना, इथं काय करणार आहे?
तुम्हाला तुम्हाला.
काय भाव चढल्यावानी करते तुम्ही, आकलीचा भाग नसल्यावानी.